जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे खळद येथे शिवशंभो केसरी भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या खळद एक आदत एक बैल मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून एक ते दहा गटामध्ये कोणकोणते नंदी सेमीसाठी पात्र झाले आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमधून मोसिमभाई यांचा पिस्टन आणि सासवडकरांचा देवा यांची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक दोनमधून वाटर निंबाळकरकरांचा माऊली आणि सासवडकरांचा स्वराज यांची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक तीनमधून उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि मायणीकरांचा आदत किंग चंद्या यांची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक चारमधून सोन्या आणि भडवळकरांचा सुंदर यांची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक पाचमधून शेवाळ्याबांचा छोट्या बावऱ्या यांची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक सहामधून गरुडा आणि गणेशा नाणेगावकरांचा घरचा साज गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक सातमधून जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा याची गाडी देखील गटपासून सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक आठमधून भिवरीकरांची गाडी गटपासून सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक नऊमधून मोरगावकरांचा हिरा आणि राणा यांची गाडी देखील गटपासून सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक दहामधून जालना एक्सप्रेस तांडव याची गाडी देखील गटपासून सेमीसाठी पात्र झाली आहे.